Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
तुमच्याकडे डेटा आहे आणि तो डेटा तुम्ही आत्ता काही अनाऊन्स करू शकत नाही आहात, पण मी तुम्हाला 3 नेत्यांची नावं घेणार आहे, 4 नेत्यांची. तुम्ही एका लाईनमध्ये त्यांना काय सजेस्ट करू इच्छिता मला सांगू शकता. मराठीत पण सांगू शकता, हिंदीत पण सांगू शकता. 4 नेत्यांची नावं घेणार आहे. मग त्या डेटाच्या आधारावरती म्हणा किंवा त्यांना काही आपण कधी कधी मार्गदर्शन करतो की नाही तुम्ही हे करा किंवा सांभाळून राहा, खडतर आहे परिस्थिती, जे काही तुम्हाला सांगायचं असेल ते. नंबर 1 uddhav Thackeray.
म्हणजे मी डेटा बघून ते काही त्यांना असा मी काही सल्ला देऊ शकत नाही मी त्यांना बघून, पण मी कॉमन सेन्स आणि ते आपला जितकं म्हणजे
तुमचा सेफोलॉजीचा अनालिटिकल सल्ला तुम्ही देऊ शकता. तुम्ही त्याला काही नाव द्या, तुमचा सल्ला आपण बघूया.
मी फक्त हे म्हणू शकतो की उद्धव ठाकरे म्हणजे सहानुभूती आहे, पण अलायन्स करता काही सहानुभूती नाही.
ओके.
व्यक्तिगत सहानुभूती आहे, अलायन्स करता सहानुभूती नाही.
Eknath Shinde,
अलायन्स करता सहानुभूती आहे, व्यक्तिगत सहानुभूती नाही.
अजित पवार,
अलायन्स करता सहानुभूती आहे, व्यक्तिगत सहानुभूती नाही.
<laughs> शरद पवार
व्यक्तिगत सहानुभूती आहे, अलायन्स करता सहानुभूती नाही.
आणि devendra fadnavis.
<laughs> काय सांगू, ते रहीमचा दोहा आहे ना, रहीमन चुप बैठी है देखी दिनन के फेर. म्हणजे <laughs> म्हणजे इतकंच आहे की बहुतेक जितका धैर्य आहे आणि धैर्य दाखवायचं.
इंटरेस्टिंग आहे. म्हणजे यशवंत, आपण गेल्या 2 वर्षामध्ये इतक्यांदा चर्चा केलेली आहे आणि तरीसुद्धा आपण, मला कधी कधी असं वाटतं आपण पहिले पाडे 55 अशी एक मराठीत म्हण आहे, आपण पुन्हा नव्याने सुरुवात करायला लागेल अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आलेली आहे.
हो,
मला वाटतं 4 तारखेनंतर पुन्हा एकदा नव्याने आपल्याला एक नवीन बेस लाईन घेऊन चर्चेला सुरुवात करावी लागणार आहे, कारण त्या दिवशी कमीत कमी आपल्याला एवढं कळलेलं असेल की जे काही मतदान कमी झालंय त्याच्या आधारावरती ती फ्लोटिंग मतं कुठल्या बाजूला कुठे कुठे गेलेली आहेत आणि त्यातही आपल्याला डीप डाईव्ह करायला लागेल की त्या भागातला उमेदवार कोण होता, त्या भागातलं लोकल समीकरण काय झालेलं होतं.
अगदी. हो,
त्यामुळे एक सरसकट अनालिसिस महाराष्ट्रामध्ये अजून तरी करता येईल याची शक्यता मावळलेली आहे. तुम्ही नक्कीच या चर्चेतनं सांगायचा प्रयत्न केलेला आहे यशवंत. आपण 4 तारखेनंतर सुद्धा पुन्हा एकदा चर्चा करूच या त्याच्याबद्दल, पण आज तुम्ही येऊन इकडे चर्चा केलीत, आम्हाला तुमचा अनालिसिस सांगण्याचा प्रयत्न केला. I am eagerly waiting for your exit poll as well.
तुमचा एक्झिट पोल आला की आपण त्याच्यावरही चर्चा करूच. त्यामुळे धन्यवाद यशवंतजी की तुम्ही आलात आणि मुंबई तक बरोबर चर्चा केली त्याच्याबद्दल. खूप कमेंट्स येत होत्या, सगळ्या कमेंट्स घेणं शक्य नव्हतं, पण तरी मला असं वाटतं की आपण पूर्ण साधक बाधक चर्चा केलेलीच आहे. त्यामुळे ही चर्चा तुम्हाला पुन्हा ऐकायची असेल तर मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा मुंबई तक.